नाशिक महानगरपालिका, दिनांक 21/8/2025. नाशिक महानगरपालिकेचा इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये विक्रम. 16,000 विद्यार्थ्यांचा पर्यावरणपूरक शाडू मातीची मूर्ती बनवण्याचा यशस्वी उपक्रम. नाशिक महानगरपालिका आणि the Godavari initiative स्वयंसेवी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिक शहरातील 120 शाळांमध्ये 16,000 विद्यार्थ्यांनी शाडू मातीचा गणपती बनवण्याचा विक्रम प्रस्थापित केला. नाशिक महानगरपालिकेत पर्यावरण विभागामार्फत पर्यावरणपूरक गणेशोत्सव राबवण्याकरिता नाशिक महानगरपालिकेनं मोठं पाऊल उचललेलं आहे. शाडू मातीचे श्री गणेश मूर्ती बनवण्याकरिता महानगरपालिकेने 45 टन माती उपलब्ध करून 120 शाळांमध्ये कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. याकरिता 300 स्वयंसेवक, 120 प्रशिक्षक, 10 फोटोग्राफर यांचे आयोजन करण्यात आले. या निमित्ताने या प्रकारचा उपक्रम राबवली जाणारी महाराष्ट्रात पहिली महानगरपालिका असून यामुळे 120 शाळांमध्ये 16,000च्या वर इको फ्रेंडली गणेश मूर्तीची निर्मिती झाली आहे. पर्यावरणपूरक हा उपक्रम असून गोदावरी संवर्धन करण्याच्या दृष्टीने नाशिक महानगरपालिकेचे हे मोठं पाऊल आहे. येणारा सिंहस्थ कुंभमेळा पर्यावरणपूरक करण्याच्या दृष्टीने नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून मनपामार्फत विविध उपक्रम राबवले जाणार आहेत, असे मत पर्यावरणपूरक उपायुक्त नितीन पवार यांनी मांडले आहे. तसेच याकरिता महानगरपालिकेचे 3 महिन्यांचे अथक परिश्रमातून हा कार्यक्रम यशस्वी पार पडला, असे डॉक्टर मीता चौधरी, शिक्षण अधिकारी मनपा यांनी मत मांडले. सदर कार्यक्रमाचा समारोप मराठा विद्याप्रसारक समाज हायस्कूल, नाशिक येथे पार पडला. विद्यार्थ्यांच्या मनात पर्यावरण आणि गोदा संवर्धनाचे संदेश कायमस्वरूपी रुजवण्यासाठी प्रेरणादायी ठरेल, असे मत मराठा विद्याप्रसारक संस्थेचे प्रशासक मोगल यांनी मांडले. तसेच इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्सचे परीक्षण अधिकारी डॉक्टर अशोक अडक यांनी या उपक्रमाचे कौतुक करत पुढे असे उपक्रम घेण्यास प्रोत्साहन देत महानगरपालिका आणि the Godavari initiative यांना प्रमाणपत्र आणि मेडल देऊन सन्मानित केले. याकरिता नाशिक महानगरपालिका आणि गोदावरी इनिशिएटिव्ह यांच्या संयुक्त प्रयत्नांनी तसेच NCC Clean It All, the Taj Gateway, Rotaract Club, NMT Club College, Tilbhandeshwar चित्रकला महाविद्यालय यांचे सहकार्य महानगरपालिकेस लाभले. इंडिया बुक ऑफ रेकॉर्डचे परीक्षण अधिकारी डॉक्टर अशोक अडक यांच्याकडून मनीषा खत्री, आयुक्त तथा प्रशासक, नाशिक महानगरपालिका यांच्या वतीने नितीन पवार, उपायुक्त मनपा यांनी पुरस्कार स्वीकारला. याकरिता उपस्थित केंद्रीय प्रदूषण मंडळाचे राहुल बोबे, मराठा हायस्कूलचे थोरात सर, NCCचे हवालदार विक्रम पाटील आदी उपस्थित होते.